इथे उपस्थित सर्व मान्यवर, अधिकारी, पदाधिकारी व ग्रामस्थ या सगळ्यांचं मी पहिल्या मनापासून स्वागत करते. स्वप्नपूर्ती सोहळा नावातच किती इमोशन्स आहे ना, एकदम भावना प्रत्येकाच्या भरून येतात की खरंच काय प्रोग्राम असेल. तसं बघितलं तर मी काय बोलायचं वगैरे काही ठरवून आलेली नाहीये, मी उभी राहिली आणि जस्ट सुरू करते. मी माझा सरांचा जो पूर्वार्ध आहे हे या सगळ्यांचा साक्षीदार तुम्ही सगळे आहात आणि त्याच्यानंतर त्यांच्याबरोबर मी होते. तर पूर्वार्ध सगळ्यांनाच माहीत आहे, पण नंतरचं जे आहे ते प्रवास जो आहे त्याच्यामध्ये खरंच सरांचे स्वभावांच्या एक एक पाकळ्या माझ्यासमोर उलगडत गेल्या व खरंच हा माणूस काय आहे आणि या माणसाचीच मला शोध होती. म्हणजे ह्या भावनेने मला खरंच एकदम भरून आलं. एक असं म्हणतात की आनंद आणि स्मिता देव जोडी जी आहे ती स्वर्गात बनवतं असं म्हणतात आणि मला माझं लग्न झाल्यावर या गोष्टीची खरंच एकदम खात्री पटली आहे. नावामध्ये पण बघा ना, आनंद व्यक्त करायसाठी माध्यम म्हणजे स्मित आणि स्मिता जी आहे ती आनंदाशिवाय व्यक्तच होऊ शकत नाही. म्हणजे आम्ही दोघं एकमेकांशिवाय अपूर्ण नाही, तर आमचं दोघांचं अस्तित्वच नाही एकमेकांशिवाय. तर खरंच मला आता पूर्ण खात्री आहे की देवाने ही जोडी नक्की स्वर्गातच बनवली आणि सगळ्यांनी याच्यावर विश्वास ठेवायलाच पाहिजे. बरोबर, ते आता म्हणत होते मी की स्वभावामध्ये म्हणा यांना प्रत्येक गोष्ट टाइमशीर पाहिजे, मला नको असते, मला थोडंफार इकडे तिकडे, मी प्रॉपर नगरकर, हे प्रॉपर पुणेकर <laughs> किंवा बऱ्याच गोष्टी आहेत की जिथे मला फॅन नको असेल तर यांना हव्या, तशा नॉर्मल ज्या आपल्या असतात त्या सगळ्या प्रत्येकाची कुरबुर आमच्या दोघांमध्ये पण चालू असते. पण हे सगळं करताना त्यांच्याबरोबर प्रत्येक गोष्टीला साथ द्यायची हे मात्र मला ध्येय जे आहे की त्यांना त्यांचं स्वप्न गाठायचं आहे आणि ते स्वप्न गाठायला मला मदत करायची आहे, हे नक्कीच मला खूपच आनंदाची गोष्ट आहे. त्यांच्या वडिलांनी स्वप्न बघितलं, हा एक साधा बेल्हेकर म्हणजे या प्राथमिक शाळेमध्ये शिकणारा, अबकड तिथे गिरवणारा, दोनाचे तीनाचे पाढे या शाळेमध्ये तुमच्या बरोबर रट्टा मारणारा, कोपऱ्याच्या आपल्या भंडारीच्या दुकानात व्यवसायाचे पाढे गिरवणारा, त्या शेतीमध्ये जाऊन त्या विहिरीवर पाणी भरणारा, त्या गल्ल्याबुळ्यांमध्ये बेलाच्या मित्रांबरोबर त्यांच्या भाऊ बहिणींबरोबर आप्पारप्पी खेळणारा, गोट्या खेळणारा, असे असे कितीतरी रूप आहे या आनंदाचे. आणि तोच आनंद, तोच विद्यार्थी, तोच तुमच्यातला एक ग्रामस्थ, तोच एक वेल्हेकर आज भारतातल्या उच्च पदावर जाऊन बसलेला आहे. तर खरंच ही सगळ्या वेल्हेकरांसाठी एक खूपच आनंदाची आणि गर्वाची गोष्ट आहे. आणि त्याच्यामुळे हा सोहळा स्वप्नपूर्ती सोहळा हा नाव एकदमच सार्थक ठरत आहे. तर ह्या स्वप्नाप्रमाणे जो सगळ्यांनी बघितलेला आहे तो त्यांनी असाच ज्या बाकीच्यांनी परत जो नवीन स्वप्न बघितलं आहे की ते कलेक्टर व्हावं किंवा अजून पुढे बनावं, हीच मी तुमच्या परत सगळ्यांकडून त्याच्यामध्ये इच्छा व्यक्त करते आणि माझे दोन शब्द थांबवते. धन्यवाद.
आधीच संयोजकांनी सगळ्यांना शब्दांची मर्यादा घालून दिलेली आहे, त्यामुळं आणि तसंही आम्ही वकील लोक आहोत, पैसे मिळाल्याशिवाय बोलायची आम्हाला सवय नाही, त्यामुळे मी फारसं काही बोलणार नाही. पण जेव्हा आपण इथे नाव ऐकतो स्वप्नपूर्ती सोहळा, त्यावेळेला आज खरोखरच भंडारी परिवाराबद्दल खूप अभिमान वाटतो की त्यांच्या आईवडिलांनी जे स्वप्न पाहिलंय ते त्यांनी आज पूर्ण केलं. असं म्हणतात, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, आणि ते स्वप्न आज भंडारी कुटुंबियांनी, आमच्या आनंदजी भंडारींनी पूर्ण केलं. आता नामोल्लेख झाला की त्यांच्या सासरची मंडळी आलेले आहेत. सासरची मंडळी आलेत कारण आपल्या जावयाचं कौतुक त्यांना पाहायचं आहे. भंडारी आणि चंगेडिया कुटुंबांना जो आनंद झालेला आहे तो आम्हाला कोठारी आणि फिरोदिया गुंडेच्या कोठारी सर्वच परिवारांना आनंद झालेला आहे, हे आम्हाला दाखवायचं आहे आणि यासाठी आज आम्ही सगळेजण इथे हजर आहोत. आपण आता पाहिलं की आनंदजी भंडारी किती कुटुंब वत्सल आहेत, किती प्रेमळ आहेत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे ते कसे आहेत, त्यामुळे मी फारसं सांगायची गरज नाही. पण त्यांच्या कुटुंब वत्सलतेचं एक साधंसं उदाहरण देते. काल आम्ही सगळे एकत्र जमलो आणि जेव्हा सगळे सासरचे एकत्र जमतो तेव्हा फोटोग्राफीचं काम करण्याचं काम आनंदजींकडे असतं. काल आधी ते मिटिंगला गेले होते, त्यामुळे येऊ शकले नाही, पण आम्हाला त्यांची उणीव जाणवली आणि मग थोड्या वेळाने पाहिलं तर ते आले आणि त्यांनी आपला मोबाईल घेतला आणि सगळ्यांचे फोटो काढले. इतके ते कुटुंब वत्सल आहेत. जेवढे त्यांच्या भंडारी कुटुंबियांशी एकत्र आहेत तेवढेच आमच्या सर्व सासरच्या कुटुंबियांशी एकत्र आहेत. कुठलीही आडी नाही, कुठलाही हे नाही, कुटुंब वत्सलपणा भरपूर आहे. ते त्यांनी जे यश मिळवलेलं आहे ते त्यांच्या आजपर्यंतच्या कामाने, कष्टाने मिळवलेलं आहे. आमच्या स्मिताची तेवढीच त्याला साथ आहे. आज या ठिकाणी मला माझ्या वडिलांची आठवण येते. 25 वर्षापूर्वीचा काळ आहे जेव्हा ते माझ्या भाचीला पाहायला आले होते आणि त्यावेळचा ट्रेंड असा होता की डॉक्टरला डॉक्टर पाहायचा, इंजिनियरला इंजिनियर पाहायचा. पण त्यावेळेला माझ्या वडिलांनी आणि त्यांच्या काकाजींनी काय पाहिलं मला माहीत नाही, पण ते म्हणाले मुलगा असा पाहिजे की खडकावर उभा केला तरी पाणी काढता आलं पाहिजे. आणि त्यांचं हे पाणी त्यावेळेलाच त्यांनी जोखलं होतं आणि त्याची पावती त्यांनी आज दिलेली आहे. त्यामुळं आम्ही अतिशय समाधानी आहोत. या ठिकाणी मी फारसा वेळ घेणार नाही, पण एवढंच म्हणेन आणि कौल आमच्या की जीवनात जे जे पाहायला पाहिजे ते ते तुम्हाला मिळू दे. भाग्यवान या शब्दाचा अर्थ लोकांना तुमच्याकडे पाहून कळू दे. धन्यवाद.